असं म्हणतात की रेकॉर्ड्स बनतात ते कोणीतरी मोडण्यासाठीच, आणि असंच एक छत्तीस वर्ष जुनं रेकॉर्ड एका मराठवाड्याच्या पोराने मोडला आहे. सध्या गुमी येथे आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा सुरू आहेत. त्यात भारताचे अनेक खेळाडू चांगली कामगिरी करतायत, पण बीडच्या अविनाशने यात सर्वांचं विशेष लक्ष आपल्याकडे वेधून घेतलंय. हॅलो, मी श्रुती. पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून की बीडच्या या पठ्ठ्याने भारताला छत्तीस वर्षाचं रेकॉर्ड मोडून कसं सुवर्ण पदक जिंकून दिलं. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मांडवा गावात जन्मलेला अविनाश साबळे आता आशियाई चॅम्पियन ठरला आहे. अविनाश साबळेने पुरुषांच्या तीन हजार मीटर स्टिपलचेजमध्ये अंतिम शर्यतीत जपानच्या युतारो निनाय आणि कतारच्या झकारिया एलाहलामी यांना मागे टाकत अव्वल क्रमांक पटकावला आणि एक नवं रेकॉर्ड आपल्या नावावर केलं. यापूर्वी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये स्टिपलचेजमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक जिंकणारा हरबल सिंग हा पहिला भारतीय खेळाडू आहे. त्यानंतर दीन राम याने एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आशियाई चॅम्पियनशिपच्या स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले होते आणि हेच होते भारताचं यापूर्वीचं शेवटचं सुवर्ण यश. त्यानंतर डायरेक्ट आत्ता अविनाश साबळे याने भारताची छत्तीस वर्षाची प्रतीक्षा संपवली आहे. त्याने पुरुषांच्या तीन हजार मीटर स्टेपलचेस प्रकारात अंतिम फेरीत आठ वीस पॉईंट एकोणनव्वद सेकंदाचा वेळ नोंदवला आहे आणि सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलं आहे. तसंच हे पदक जिंकणारा तो तिसरा खेळाडू ठरला आहे. या स्पर्धेत भारताने आतापर्यंत आठ सुवर्ण, सात रौप्य आणि तीन कांस्य अशा एकूण अठरा पदकं जिंकून पदक तालिकेत दुसरं स्थान मिळवलं आहे. तर चीन यात आघाडीवर आहे. पण भारतीयांच्या लक्षवेधक कामगिरीमुळे आणि विशेषतः अविनाशच्या रेकॉर्ड ब्रेकिंग सुवर्ण यशामुळे अनेकांकडून कौतुक केलं जात आहे. अविनाश साबळेच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि या चॅम्पियनशिपमध्ये खेळाडूंनी भारतासाठी केलेल्या कामगिरीबद्दल अभिनंदन. क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्स मिळवण्यासाठी आजच सबस्क्राईब करा A G C स्पोर्ट्सला. Thank you.